असा बघले मी या चॅनलला लाईव्हवर पण एक दोन माझे पहिलेच आहेत, पण आता असं मी ठरवलंय की ह्याच्यावरती लाईव्ह यायचं, ह्या चॅनलला लाईव्हवर यायचं आणि व्हिडिओ पण ह्याच्यावर टाकायचे आहेत मला. रील्स माझ्या असतात त्या फॅमिली रील्स असतात त्याच्यावर, पण मी कधी कधी टाकते कारण मला वेळ भेटत नाही. तरी मित्रांनो, सगळ्यांनी सपोर्ट करा, व्हिडिओ बघत जावा आणि बघायच्या आधी सबस्क्राईब करा जावा.
हमने कॉमेडी शो जितने भी किए, साथ में किए और मैं उनको बहुत अच्छे से फैन भी हूँ.
ए, आवाज कमी कर रे. ए, टीव्हीचा आवाज कमी कर दादा, बंद कर.
उस दिन से लेके अभी तक कोई भी कसर नहीं छोड़ी और बिना बीवी के रह के
सगळे येऊस तर आपण वाट बघूया तोपर्यंत.
हमने कॉमेडी शो जितने भी किए, साथ में किए और मैं उनको बहुत अच्छे से फैन भी हूँ उनका.
दादा, आईचा फोन आलता का रे बा?
मेरा हौसला बढ़ जाता है. उन्होंने उस दिन से लेके अभी कोई भी कसर नहीं छोड़ी.
किती वाजता पोहोचल्या काय? मोबाईल घेऊन नको रे.
चालू आहे काय?
हा?
चालू आहे.
हा, लाईव्ह चालू आहे. थांब, चालू केली मी आता.
या या, लवकर या. खूप जण आलेले आहेत. I am so happy. कमी मग चायला आला का परत?
नाही, फॅमिली रील्स वरती.
अच्छा.
बघू, ट्राय करते नाही का त्याच्यावरती आपण लाईव्ह यायचा व्हिडिओ टाकत, कारण अजून लोकांना माहिती नाही ना, आपण त्याच्यावर व्हिडिओ टाकत नाही कसं.
ओ, अच्छा.
त्याच्यावर. आता ती आपला चॅनल गेलाय तर आपण माहिती आहे की या चॅनलला आपण प्रयत्न करूया. काय दाखवतो तू?
आता मी पिझ्झा बेस आहे, मागाशी आणलाय मी जाऊन. मला खाऊ वाटत
फ्रीज बंद कर की मग आधी.
जाऊ दे, मी आता आता आहे ना, उद्या पिझ्झा बनवणार उद्या ब्रेकफास्ट मध्ये. सकाळ सकाळ पिझ्झा खाणार. मी बाहेरच मागवणार होतो, पण एवढा सकाळ सकाळ कुठं मागवू म्हणलं नको.
असं नको बोलतात र.
काय वाटतं?
उद्या काहीतरी बघू आपण, काहीतरी स्पेशल बनवूया की असं क्लिअरली सांगत नाहीत कुठली लोक की मी उद्या हेच बनवणार, तेच बनवणार. क्लिअरली नाही सांगत.
क्लिअरली.
हा, त्यांना माहिती आहे आपले रणा गावाकडले आणि आपल्या ऋणाचं भाषा समजते त्यांना. अंधारात गोरं दिसतंय.
क्योंकि उनका पार्टनर टप्पू टप्पू के कैरेक्टर में बिल्कुल भी फिट नहीं होता, लेकिन फिर धीरे धीरे ऑडियंस ने इनको एक्सेप्ट कर लिया. नंबर 3, पलक.
सोड ना.
कुछ एपिसोड्स में पलक सिधवानी के रोल को नजर भी दिखाया गया, लेकिन पलक सिधवानी सोनू के कैरेक्टर में
I
ए,
नंबर 2 पे आती है निधि बंसल, जो कि पहली एक्टर जीत मेहता से भी ज्यादा पॉपुलर हुई और इन्होंने सोनू का किरदार को
लाईक कर, लाईक कर.
ते हे संपलं की अहो.
इन्होंने सोनू का रोल प्ले किया है।
वेसलिन.
मेन बात, पुरानी सोनू और पुराने टप्पू से बचपन की कई सारी हुई है, जिन्हें आज भी पूरी ऑडियंस
वेसलिनचा डब्बा. खाजवाय लागले दारू पाय.
को प्ले करने के लिए इस ड्रेस को बहुत बार पहना हुआ है।
एका जागेला खाजवते.
अब आप कमेंट करके ये बताओ कि
आज मैं कॉल करने वाला हूँ तारक मेहता का उल्टा चश्मा के कैरेक्टर्स को, लेकिन मुझे उनका नंबर काफी सारे एपिसोड में कॉल करते वक्त नंबर दिख गया है, जैसे कि एपिसोड 251 में जब जेठालाल सुंदर को कॉल करता है तो सुंदर के मोबाइल में जेठालाल का नंबर दिख जाता है, लेकिन इन नंबर्स पर रिंग जाने के पहले कॉल कट जाता है।
माझं ते हेच होत नाही.
कोई बात नहीं। फिर एपिसोड 10 में जब बाबूजी खो जाते हैं तो जेठालाल उन्हें नया मोबाइल लेकर देता है।
माझं काय झालंय, रोहिणी गायकवाड ब्लॉग चॅनल आहे. जवळजवळ त्याच्यावर 3500 सबस्क्रायबर पूर्ण होऊन
तो मैं उस नंबर पर कॉल लगा देता हूँ, लेकिन इस नंबर पर भी कॉल नहीं जाता है।
झालेले आहेत आणि माझं चॅनल हॅक झाला आहे.
तो आप किस किस को कॉल
काहीतरी प्रॉब्लेम आला माझ्या चॅनलला, तर चॅनलवर व्हिडिओ मला टाकता येत नाही. तो चॅनल माझा बंद आहे. तर फॅमिली रील्स या चॅनलला तुम्ही नक्की सपोर्ट करा आणि तुम्ही सांगा मला, तुम्ही येत जावा लाईव्हवर. मी लाईव्हवर येत जाईन गप्पा मारायला तुमच्याशी आणि तुम्ही पण येत जावा. तर आपण गप्पा मस्त मारत जाऊ, आपण लाईव्ह घेत जाऊ आणि मस्तपैकी मी रील्स टाकत जाईन मला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा. परत व्हिडिओ बनवत जाईन, व्हिडिओ बनवत जाईल, काही ना काही आपलं करत जाऊ. फक्त तुम्ही मला सपोर्ट करा आणि सपोर्ट करा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. काय काय कसे बनवायचे काय ते पण तुम्ही मला सांगत जावा. आपण बघू, बनवूया तसेच.
सब लोगों को thank you और ऑफकोर्स मेरे पापा आए हैं. पापा, thank you.
खरं.
ने मतलब सीरियसली कुछ सेटिंग की है. दिलीप जी ने और खिलाफ नहीं है ऐसा. कंग्रेचुलेशन.
जरा टीव्हीचा आवाज कमी कर ग ए पोरे. दाखवू का कशी बसली ती?
या फिर सिस्टर, ये किस चीज के लिए है? कहीं मैं इन्हें कंट्रोल तो नहीं कर सकती? तब मैं करूंगी सिस्टर.
काय मध्ये काहीतरी समस्या आली आहे.
क्या कर रही हूँ? ऑब्वियसली मैं देख सकती हूँ कि ये क्या कर रही है.
मेकोर.
यहाँ भी खड़े होकर क्या कर रही हो? तो नहीं, तुम अपनी आइसक्रीम एंजॉय करो.
मला लवकर नाही लाईव्ह घेतलं.
हा.
लेकिन इस टाइम तो उसे स्कूल में रहना चाहिए.
लय लवकरच लावलं
ये क्या तुम बताओगी कि आज चिंकी आएगी कि नहीं आएगी, क्योंकि आज हमारा बहुत इंपॉर्टेंट लगता है कि वो आज स्कूल बंद करके अपने दोस्तों के साथ पार्क में घूमने गई है.
नाही बाबा. लय लवकर कुठं?
क्या वो हाउस पार्टी कर रही है? मैं ये बात मम्मी को नहीं बता
ते ह्याला.
लेन्स लावलेली, तुझ्या डोळ्यात असं टोचत होतं. ती ती एक साईडला गेली, लाल भडक डोळे झालते पाक. काय तर कसं करते तरी लोक. प्रयत्न करा.
लेन्स पाहिजे मला.
नको बाबा, नाही मारीन की तसं काय नको आपल्याला.
हो ना.
पांच ऐसे रीमेक गाने जिसे आज तक आप ओरिजिनल मानकर सुनते आ रहे हो। एंड नंबर 1 वाला सॉन्ग सुनकर तो आप डेफिनेटली शॉक हो जाओगे। तो नंबर 5 पर आता है छम्मा छम्मा सॉन्ग का ओरिजिनल वर्जन।
काय तर प्रॉब्लेम आलाय. आपला काहीतरी चॅनलमध्ये प्रॉब्लेम झाला आहे.
हा, नागिन नागिन नागिन.
आता बरेच दिवस झाले लावलं नाही र. हा.
आम्ही नागिन 3 बघायला चालू केलं.
मम्मी, जायचंच नाही का?
कुठं? हा. माहित आहे आम्हाला, माहित आहे, माहित आहे, माहित आहे, माहित आहे आम्हाला. ए ए दादा, आवडत आहे का रे? हा.
खाली.
तोंडात काय घातलंय?
लागलं मला. लागलं मला.